आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी
तसेच संस्कारक्षम मूल्यांबरोबरच आनंददायी शिक्षणासाठी
मांडवगण फराटा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आजच आपल्या पाल्यांचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा.
जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश का?
कारण इथे फक्त शिक्षणच नाही, तर आपल्या पाल्यास घडवले जाते संस्कारक्षम उद्याच्या उज्ज्वल भारतासाठी.
आमचे वर्षभर होणारे विविध उपक्रम आणि शाळेची वैशिष्ट्ये.
इयत्ता पहिलीपासूनच CBSE अभ्यासक्रम सुरू.
इयत्ता पहिलीमध्ये आनंददायी प्रवेशोत्सव,
मोफत गणवेश तसेच पुस्तक वाटप,
विविध सांस्कृतिक कार्यक्रम,
क्रीडा स्पर्धांचे आयोजन,
दहीहंडी उत्सव,
नवरात्र उत्सव आणि उपक्रम,
जिल्हास्तरीय लेझिम सादरीकरण तसेच तालुकास्तरीय स्पर्धेत सहभाग, ज्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना मिळाली आहेत प्रथम क्रमांकाची 10 बक्षिसे.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन,
वृक्षदिंडी आणि ग्रंथदिंडी,
शालेय शैक्षणिक सहल,
वृक्षारोपण,
मेरी माटी मेरा देश उपक्रम,
परिसर स्वच्छता,
व्यवहार ज्ञानासाठी आठवडा बाजारभेट,
चिंचबन येथे परिसर भेट,
लघु उद्योग शैक्षणिक भेट,
माजी विद्यार्थी मेळावा,
ई लर्निंग सुविधा आणि इंटरनेट,
आनंददायी वर्गखोल्या,
आनंददायी शनिवार उपक्रम,
तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वृंद,
CMC मध्ये निवड,
पालकांचाही सक्रिय सहभाग,
पूर्ण आदर्श शाळा म्हणून निवड,
PA पोषण आहार योजना,
श्री गणेश उत्सव
तसेच शिवजयंती उत्सव,
वाढदिवस उपक्रम,
मुला मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह,
पिण्यासाठीही शुद्ध पाण्याची सोय,
प्रशस्त वर्गखोल्या, सुसज्ज इमारत आणि खेळासाठीही प्रशस्त मैदान.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कार्यक्षम व निर्भीड अध्यक्ष तसेच व्यवस्थापन समिती.
चला तर मग पालक हो, खाजगी शाळांच्या दिखाऊपणाला न भुलता खरे आनंददायी शिक्षण देणाऱ्या ज्ञानमंदिरात आजच आपल्या मुलांचा प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी संपर्क: जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
संपर्कासाठी मोबाईल
श्री योगेश भैया फराटे, मोबाईल 7756091834.
सौ अर्चना जगताप 8888767545.
श्रीमती दीप्ती शिंदे, मोबाईल 9527042156.
श्री आप्पा संकपाळ 7387418152.